धर्म हा किस्सा आहे थोर संत स्वामी चिन्मयानंदजींचा. एकदा इतर साऱ्या धर्मांसमोर हिंदुत्वाला अगदी क्षुल्लक समजणाऱ्या एका तथाकथित सेक्युलर स्त्री पत्रकारानं स्वामीजींना विचारलं, पत्रकार, इस्लामाचा संस्थापक कोण आहे? स्वामीजी, मोहम्मद पैगंबर. पत्रकार, आणि ख्रिस्ती धर्माचा? स्वामीजी, येशू ख्रिस्त. पत्रकार, आणि हिंदू धर्माचा संस्थापक? आपण स्वामीजींना निरुत्तर केलं आहे असा तिचा समज झाला होता. ती विजयी स्वरात पुढे म्हणाली, या धर्माचा कोणीच संस्थापक नाही आणि म्हणूनच हिंदुत्व हा धर्म नाही हेच सिद्ध होतं. स्वामीजी म्हणाले, अगदी बरोबर. हिंदुत्व हा धर्म नाहीच मुळी. हिंदुत्व म्हणजे निखळ विज्ञान आहे. मानवी जीवन जगण्याचा सत्य मार्ग आहे. त्या महिला पत्रकाराला काहीच कळलं नाही. आता स्वामीजींनी तिला प्रश्न विचारायला सुरुवात केली. स्वामीजी, भौतिकशास्त्राचा संस्थापक कोण? पत्रकार, कुणाही एका व्यक्तीचं नाव नाही सांगता येणार. स्वामीजी, बरं, रसायनशास्त्राचा संस्थापक कोण? पत्रकार, इथंही कुणा एका व्यक्तीचं नाव नाही सांगता येणार. स्वामीजी, प्राणीशास्त्राचा संस्थापक कोण? पत्रकार, अर्थातच कुणा एका व्यक्तीचं नाव नाही सांगता येणार. अनेक शास्त्रज्ञांनी तसंच वेगवेगळ्या काळात या शास्त्राबद्दलच्या ज्ञानात आपापल्या परीनं वेळोवेळी भर घालून ही शास्त्रे समृद्ध केली आहे. यावर स्वामीजी बोलले, आधुनिक शास्त्रज्ञांनी मानवाच्या भौतिक गरजांचा विकास करण्यासाठी वैज्ञानिक संशोधन केले आहे. त्याप्रमाणे हिंदू धर्मही विज्ञानच आहे. ऋषी या शब्दांचा अर्थ शास्त्रज्ञ. त्यांनी मानवाची मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकास करण्यासाठी संशोधन करून लोकजागृती केली, ग्रंथ लिहून मार्गदर्शन केले आणि शतकानुशतकं त्याचा विकास होत आलेला आहे. अनेक थोर संत महंतांना, ऋषीमुनींनी यावर वेळोवेळी संस्कार करून आणि आपल्या संशोधन आणि अनुभवांद्वारे समाजाला योग्य दिशा देण्याचं कार्य अव्याहतपणे सुरूच ठेवलेलं आहे. इस्लामचा अभ्यास करायला एकच ग्रंथ कुराण पुरेसा आहे. ख्रिस्ती धर्माचा अभ्यास करायला एकच ग्रंथ बायबल पुरेसा आहे. पण हिंदुत्व म्हणजे मानव जीवन मार्गाचा अभ्यास करण्यासाठी अनेक ग्रंथालयात जाऊन शेकडो पुस्तकांचा अभ्यास करावा लागेल. कारण हिंदू धर्म हा संपूर्णपणे विज्ञानाधिष्ठित धर्म आहे. तो एकाच कोणी व्यक्तीने स्थापन केलेला धर्म नाही. मानवाच्या जीवन विकासाकरिता आणि मानवाचे जीवन सुखी आणि कारण ते धर्मग्रंथाचा अभ्यास करत नाही. म्हणूनच म्हणतात, ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंत समजेल आणि धर्मही समजेल. तर मित्रांनो, आपला हिंदू धर्म हा किती मोठा आहे हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. जर तुम्ही कोणी तुम्ही हिंदू असाल तर कमेंटमध्ये नक्की जय महाराष्ट्र लिहा.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.